Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यात सराईत मोटरसायकल चोर गजाआड, बारा मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड, सहा लाख रुपयांच्या बारा गाड्या जप्त. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी करण्यात आलेल्या विशेष मोहिमेला मोठे यश आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अजय बाळासो पटकारे वय एकेचाळीस या सराईत चोरट्यास अटक केली असून त्याच्याकडून सहा लाख रुपये किमतीच्या बारा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत बेळंकी तालुका मिरज येथील एका शेतातून अजय पटकारेला हिरो इग्नायटर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील बारा मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. अजय पटकारे हा पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वीही सत्तावीस चोरीचे गुन्हे दाखल आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.